बाहेर पडणारा मुसळधार पाऊस आणि घरी बनवलेली गरमागरम कांदा भजी. बरं, ही कांदा भजी बघा अजिबात तेलकट नाही. भज्यांचं पीठ बनवताना थेंबभर सुद्धा पाण्याचा वापर केला नाही, त्यामुळे भजी बघा मस्त अशी कुरकुरीत झाली आहे. भरपूर लच्छेदार अशी ही कुरकुरीत कांदा भजी बनवण्यासाठी तांदळाचे पीठ किंवा मग सोडा इनो वापरायची सुद्धा गरज नाही. तर कांदा भजींचा गोळा होऊ नये, त्याला अशा भरपूर पाकळ्या सुटाव्या यासाठी आपण कांदे कसे कापतो ते सुद्धा गरजेचं आहे. तर इथे मी हे तीन कांदे सोलून घेतले. कांद्याचा मुळाकडचा भाग अगदी व्यवस्थित कापायचा, म्हणजे कांद्यांना बघा असे भरपूर पदर सुटतात. तर हे तिन्ही कांदे असे उभे पातळ मी कापून घेतले. स्लायसरचा वापर करायचा असेल तर तसं सुद्धा करू शकता. आता हाताने हलके हे कांदे असे मोकळे करायचे. कांद्याची प्रत्येक पाकळी अशी मोकळी केली म्हणजे त्याला मीठ मसाला चांगला लागतं, चवीलाही चांगले होतात. शिवाय प्रत्येक पाकळी तेलामध्ये अगदी कुरकुरीत तळली जाते. आता लगेचच यामध्ये पीठ वगैरे न घालता सुरुवातीला यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. तळणीचा पदार्थ आहे आणि सर्वच जण अगदी आवडीने खातात, त्यामुळे पचायलाही हलका व्हावा यासाठी यामध्ये पाव चमचा भरून ओवा घालावा. ओवा घालताना हातामध्ये असा चुरून घालायचा म्हणजे त्याचा बराचसा फ्लेवर या भज्यामध्ये उतरतो. आता यामध्ये आपल्या आवडीनुसार लाल तिखट घालायचं. इथे मी हे घरगुती लाल तिखट वापरलं. आता यासोबतच अर्धा चमचा धणे घालावे आणि धणेपूड वगैरे न घालता अर्धा चमचा धणे मिक्सर किंवा मग खलबत्त्यामध्ये कुटून अशा पद्धतीने घालायचे. आजची ही भजी बनवताना आपण थेंबभर सुद्धा पाणी वापरणार नाही, त्यामुळे आता हा कांदा चांगला असा चुरायचा. बरं, चुरताना सुद्धा हलक्या हाताने चुरायचा म्हणजे याला थोडंसं पाणी सुटतं. मीठ मसाला लावलेला हा कांदा साधारण पाच मिनिटे असा झाकून ठेवायचा. पाच मिनिटांनंतर बघा कांद्याला हलकंसं असं पाणी सुटू लागतं. बरं, लक्षात ठेवायचं, जास्त वेळ सुद्धा हा कांदा झाकून ठेवायचा नाही, नाहीतर काय होतं कांद्याला बराचसं पाणी सुटतं आणि नंतर आपण यामध्ये जास्तीचं बेसन घालतो. तर याला बघा हलकंसं असं पाणी सुटलं. आता यामध्ये चिमूटभर हळद घालायची आणि नंतर बेसन घालायचं. बरं, बेसन सुद्धा सुरुवातीला अगदी जास्त न घालता थोडं थोडं घालायचं. इथे मी सुरुवातीला हे चार चमचे घातले आणि फार जोर न देता हलक्या हाताने हे सर्व असं एकजीव करायचं. मीठ घातल्यामुळे कांद्याला हलकंसं पाणी सुटू लागतं आणि त्यामध्येच हे सर्व पीठ असं मळलं जातं. गरज असेल तर अजून एखादा चमचा भरून बेसन घालायचं आणि अशा पद्धतीचं फार पातळ नाही तर हलकंसं कोरडं असं हे पीठ मळायचं. भजी अजून छान कुरकुरीत बनावी, कमी तेलकट व्हावी यासाठी जे तेल गरम केलं होतं त्यातीलच एक चमचा भरून कडकडीत गरम तेल या मिश्रणामध्ये घालायचं.
आता मात्र भजी सोडताना लक्षात ठेवायचं की तेल चांगलं गरम असावं. भजी सोडताना त्याचा गोळा न करता हलक्या हाताने ही भजी सोडायची, म्हणजे भज्यांना बरेचसे लच्छे सुटतात आणि मस्त अशी खेकड्याच्या आकाराची भजी बनतात. सुरुवातीला बघा भज्यांवर असे भरपूर बुडबुडे दिसतात, पण हे बुडबुडे हलकेसे कमी होत आले की समजायचं एका बाजूने ही भजी तळत आली. आता ही भजी झाऱ्याने अशी हलवायची म्हणजे सर्व भजी एकाच रंगावर तळली जातात. एका बाजूने तळत आले की मग मात्र दुसऱ्या बाजूने पलटायची आणि दोन्ही बाजूने मस्त कुरकुरीत अशी ही भजी तळायची. आणि भजी तळताना लक्षात ठेवायचं अगदी कमी गॅस किंवा मग फार मोठा गॅस करायचा नाही, मध्यम गॅसवरच ही भजी छान अशी तळून घ्यायची. भज्यांचं पीठ मळतानाच यामध्ये थेंबभर सुद्धा पाणी वापरलं नव्हतं, त्यामुळे भजी आपोआपच कुरकुरीत बनतात. भज्यांना बघा रंग फार सुरेख आलात आणि आतपर्यंत मस्त अशी तळली गेलीत. यामध्ये आपण तांदळाचे पीठ वापरले नाही किंवा मग सोडा, इनो असे पदार्थ सुद्धा वापरले नाहीत. तर अशाच पद्धतीने अजून एक बॅच मी तळून दाखवते. एक बॅच तळल्यानंतर तेलाचं तापमान बरचसं कमी झालेलं असतं, त्यामुळे पुन्हा गॅस हलकासा मोठा करायचा, तेल गरम करायचं आणि मग मध्यम गॅस करायचा. आता सुद्धा बघा हलक्या हाताने मी यामध्ये भजी सोडली. भजी सोडताना बोटं जर घट्ट पकडली तर मात्र या पिठाचा गोळा होतो आणि नंतर भजी आतून मात्र मऊ होतात, त्यामुळे हलक्या हाताने आणि शक्यतो तीन बोटांनीच ही भजी सोडायची. कांदा भजी बनवणं तसं काही फार अवघड नाही, पण सुरुवातीलाच कांदा व्यवस्थित कापावा लागतो. कांद्याच्या मुळाकडचा जो भाग असतो तो आतपर्यंत कापला म्हणजे कांद्यांच्या पाकळ्या आपोआपच वेगळ्या होतात आणि नंतर ही भजी बघा छान अशी लच्छेदार तर होताच आणि यांना आकार सुद्धा साधारण खेकड्यासारखा आलेला आहे. म्हणूनच अशा पद्धतीने केलेल्या या भज्यांना कांद्याची khekda bhaji सुद्धा म्हटलं जातं. अशी ही गरमागरम मस्त कुरकुरीत कांदा भजी असली म्हणजे सोबत तळलेली हिरवी मिरची तर पाहिजेच. तर त्यासाठी चार हिरव्या मिरच्या उभ्या कापायच्या आणि मग त्या अशा तेलामध्ये तळायच्या. यावर असे पांढरे डाग आले की मग त्यामध्ये थोडंसं मीठ भुरभुरायचं. तर ही भजी बघा अजिबात तेलकट दिसत नाही आणि विशेष म्हणजे यामध्ये आपण तांदळाचं पीठ घातलं नाही किंवा सोडा सुद्धा वापरलं नाही. कांदा मोकळा मोकळा असल्यामुळे भज्यांना बघा भरपूर पदर सुटलेत आणि त्यामुळेच ही भजी बघा खेकड्याच्या आकाराची दिसतात. आतून सुद्धा अगदी छान कुरकुरीत भाजलीत. थंडगार पावसामध्ये अशी गरमागरम भजी खायची मजा काही वेगळीच असते. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.